नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांना शेतकरी ओळखपत्र काढून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. farmer I D कशा प्रकारे काढलं जातं, याचा फायदा शेतकऱ्यांना काय होणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला याच्यामध्ये सांगितली जाईल. प्रत्येक शेतकरी बांधवासाठी शेतकरी ओळखपत्र आधार कार्डच्या धर्तीवर आता शेतकऱ्यांना मिळणार farmer I D. होय, आता शासनाच्या विविध कृषीविषयक योजना, अन्य शासकीय लाभ यासाठी या ओळखपत्राचा उपयोग, तसेच पी एम किसानचा पुढील हप्ता जमा होण्यासाठी देखील याचा उपयोग होणार असल्याचं या ठिकाणी शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. पीएम किसान योजनेचा आत्तापर्यंत अठरा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेले आहे. आता एकोणीसवा हप्ता लवकरच पुढल्या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. आता हा farmer I D काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत शेतकऱ्याचं आधार कार्ड, त्याच्यानंतर आधारला लिंक असलेला मोबाईल क्रमांक, शेतीचा सातबारा उतारा, आठ अ खाते उतारा. हे कार्ड काढण्यासाठी या ठिकाणी संपर्क साधा. आपल्या गावातील महा ई सेवा केंद्र म्हणजे सी एस सी, आपले सरकार सेवा केंद्र किंवा स्वतःसुद्धा तुम्ही वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी काढू शकता. तर अधिक माहितीसाठी ग्राम महसूल अधिकारी, तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता सी एस सीच्या मार्फत किंवा स्वतः तुम्ही ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी तुम्ही काढू शकता. ॲग्रीस्टॅक फार्मर रजिस्ट्री असं या ठिकाणी दिलेलं आहे. जर फार्मर शेतकऱ्यांसाठी हे उपलब्ध नसेल तर सी एस सी सेंटरमधून तुम्ही या ठिकाणी काढू शकता. आता या ठिकाणी लॉग इन आहे, त्याच्यानंतर ऑफिशियल आहे आणि फार्मर आहे. याच्यावरती तुम्हाला फार्मर म्हणजे तुमचा रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर ओ टी पी येईल आणि ओ टी पी आल्यावर जे तुम्ही माहिती भरणार आहेत, सातबारा उतारा वगैरे, त्याच्यानंतर तुम्हाला तो farmer I D मिळून जाईल. जर पुन्हा तुम्हाला स्टेटस चेक करायचा असेल तर याच्यावरती चेक स्टेटस म्हणून एक ऑप्शन दिलेला आहे. आधार कार्डच्या माध्यमातून किंवा एनरोलमेंट I डीच्या माध्यमातून तुम्ही हे पाहू शकता.